हाय मैत्रिणीनो, कशा आहात? मस्त मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण वांगी तोडायला आलेलो आहोत. बघा आता वांग्याचा फड किती छान असा आहे, मस्त असा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मैत्रिणींनो लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत जावा मैत्रिणींनो. बघा शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागते बघा. एवढा वांग्याचा फड आणणं म्हणजे पण जोग नाही. ह्याला फवारणी पण भरपूर असतात. आणि ही वांगी तोडायचं म्हणजे पण काही चेष्टा नाही मैत्रिणींनो. शिंका येतात, ह्याच्यावर घोंगण असते व कूस असते बघा. आणि आबाळ पण आता भरपूर सध्या यायला लागले, त्याच्यामुळे ह्याला फवारणी पण भरपूर करायला लागतात बघा. बघा शेतकऱ्याचं काम कुठलं पण करायचं म्हणलं की सोपं नाही बरं का. नोकरदाराचं सोपं आहे पण शेतकऱ्याचं सोपं नाही, कारण शेतकऱ्याला घाम गाळून कष्ट करायचं आहे. असं नुसतंच खुर्चीवर बसून काही काम करायचं नाही. आता सध्याला वांग्याचा रेट आहे बघा 100 रुपये, 80 रुपये किलो वांगी बघून भाव आहे. बघा किती एवढ्या अडचणीतलं सुद्धा वांग असं तोडावं लागतंय बघा आपल्याला. बघा किती काटं पण आहेत बघा ह्याला. खाताना मस्त वाटतंय हो, पण ही वांगं आणूस तर किती शेतकऱ्याला कष्ट घ्यावं लागतंय ह्याचा विचार करा जरा तुम्ही. आणि तुम्ही बाजारात म्हणता की 100 रुपयाला आहे तर तुम्ही द्या कमी न म्हणता, पण तसं नाही हो. कापड आपण घेताना कापडाचा भाव करतो का? किराणा माल आणताना त्याचा भाव करतो का? मग तुम्ही भाजीपाला घेताना का भाव करता? शेतकऱ्याला जरा वाढवून दे जा ना, शेतकरी सुद्धा जरा वर येऊ द्या. आणि आमच्याकडं आबाळ पण आज भरपूर आले बघा, त्याच्यामुळं पावसाचं वातावरण आहे, ढगाळ असं वातावरण आहे बघा. आणि आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहत जावा आणि आमच्या व्हिडिओला कमेंट पण टाकत जावा. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगत जावा. थोडासा वेळ राहिला, आता सुट्टीचा टाईम झालेला आहे. आणि आज कसं आहे, गडबड असल्यामुळं तुळशीची पण लग्न लावायची, ती सगळं साहित्य गोळा करायचं हे. बायका पण भरपूर आहेत बघा. किती छान असं वाटायला लागले बघा. वातावरण पण किती मस्त असं आहे. आणि शेतकऱ्यासाठी एक लाईक तर कराच, नक्कीच करा बघा. कारण आपण कापड जर आणायला गेलो तर कापडाचं सूत बघतो, ब्रँड बघतो. तसं तुम्ही आपल्या वांग्याचं ब्रँड बघता का बघा, क्वालिटी बघता का? तसंच असतंय हो. कुठल्या पण ह्याच्या माळव्याचा भाव करायचा म्हणलं की त्याचा पण तो ताजी टवटवीत अशी वांगी काय पण आपण मिरच्या काय पण घ्यायचं म्हटलं तर त्याचा पण भाव व्यवस्थित केला पाहिजे ना, कारण शेतकऱ्याला पण परवडलं पाहिजे एवढं धान चांगलं आणायचं म्हणलं की. बघा आता आपल्याला 25 जण जॉईन आहेत, तर सर्वांनी कमेंट करा की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतो शेतकऱ्याचा. आपल्याला भरपूर जण जॉईन आहेत, आता सध्याला 25 जण जॉईन आहेत आपल्याला. तर आमच्या चॅनलचं अगोदरचं नाव चला गप्पा मारुया होतं, आता आम्ही ती नाव चेंज केलं आहे. माझा ब्लॉग माझ्या गप्पा चॅनलचं नाव आहे. तुम्ही सर @ टाकून सर्च केलं तर लगेच चॅनल सर्चला येईल बघा आमचा. आणि काल एकादस होती त्याच्यामुळं कोणी तुळशीची लग्न काल लावली, कोण आज लावणार आहे, तर तुम्ही कधी लावता ते आम्हाला कमेंटमध्ये पण नक्की सांगा. बघा वांगी तोडायची राहिली ती, खूप त्रास होतो पण वांगी तोडायला बघा. किती पण आतमध्ये वांग असलं तर ती घ्यावंच लागतं बघा, मागं ठेवून पण चालत नाही, कारण मागं ठेवलं तर ह्याचं वांग्याचं ही भोपळं होते तर बघा किती असं काट भरपूर आहेत बघा. आणि अजून वांगी निवडायची राहिली तर शेवटची रांग आहे तोडायची. काय गप्पा चालली त्या मग
हा.
ह्यांच्या काय गप्पा चालली त्या म्हणलं, जायचं नाही का लवकर घरी आज?
त्यांच्या
चालू आहे.
नवऱ्यासंग केलंय आयुष्यात नवऱ्यासाठी मला सांगितलं की नवरा नवरा
किती छान असं ह्याच्यात आहेत वांगी मस्त असं. ऐक बघा शिंका पण यायला लागली त्या बघा वांगी तोडून तोडून खूप त्रास व्हायला लागलाय, पण काय करायचं, कोणाला सांगायचं, काम तर केल्याशिवाय भाग नाही. काय झालं हो, खरं आहे का नाही? शेतकऱ्याला तर काम करावंच लागतंय. आपणच ही जर वांगी जर नाही तोडली तर कसं होणार मग?
आपण तर कशी जाणार?
आपण तोडली तरच सगळ्यांना खायला भेटणार आहे, जर आपण शेत पिकवलं तरच.
बरोबर आहे.
नोकरदाराला तर मग कुठलं ताजं ताजं वांग लगेच त्यांच्या बायकांना लगेच चिरायचं, लगेच कढईत टाकायचं, मसाला लावायचा.
ते म्हणते आम्ही
हा छान झाली वांग्याची भाजी, घ्या.
चला पुढं पुढं चला आता. बघ तुमच्या ह्याच्यात किती ती वांगी. लय ती आहो, बादली भरली आहे तुमची.
जरा
बघा किती मस्त असा उंची असा फड आलाय मैत्रिणीनो, असं बरोबर डोक्याला लागत आहे. काय आपली सबस्क्रायबर बघा भरपूर आहेत, पण आता आपल्याला 11 जण जॉईन आहेत.
नाही.
काय बोलायचं आहे का ताई तुम्हाला शेतकऱ्याविषयी?
बोला घेत.
कसं वाटतंय काय वांगी तोडताना त्रास होतोय का नाही काय?
काय सुद्धा त्रास होत नाही शेतकऱ्याला, काय त्रास होत नाही.
आपण काय अशी तशाच मुली आहो काय? आपण शेतकऱ्याच्या मुली आहो
हा हा, शेतकऱ्याला कशाचा त्रास होत नाही. सरकार चांगला शेतकऱ्याच्या मागे आहे.
हाय ना?
हं.
बर,
चिखलात, पावसात, उन्हात सगळ्यात शेतकऱ्याला काम करावं लागतंय.
करावं लागतंय. शेतीत पिकलं तर सगळी बसून खाणार आहेत ना. आपणच नाही शेती पिकवली तर काय मग? शेतीत काम करणं पण कुणाचं आयऱ्या घराचं काम नाही. त्याला पण खरं ओनली ऑन शेतकरीच लागतंय, शेतकरी ब्रँडच लागतंय. शेतकऱ्याच्या मुली व्हायला पण नशीबच लागतंय.
त्या खालच्या फाट्याला वांगी राहिली होती बघ.
राहिली ती का? हा, जास्त दाट नसल्यामुळं. आणि शेतीत काम करून कसं आयुष्य एन्जॉय करतो तसं शेतीत काय एन्जॉय हो? ती फिरायचं, ती नटाफटा करायचा, ती रिक्षात बसायचं, ती काय आयुष्य म्हणायचं काय? रोज नवीन नवीन शेतातलं काय तर आपल्याला भाजीपाला बघायला मिळतोय, नवीन नवीन खायला मिळतोय. ती तर खरं शेतकऱ्याचं आयुष्य आहे. बरोबर आहे का नाही?
अश्विनी ते निवडायला गेलती वाटते, तिने उशीर झाला म्हणून तर आणलं तिकडे.
हा, भरा गेले.
ते कॅरेट घ्यायचं आहे तिकडे.
राहू द्या, फुट काय वाटतं
आतमध्ये इथं टाकायचं राहू द्या. जांभळीची झाड आहे शेतात काढून टाका म्हणतं, काय करायचं नसतं
तुमच्या काय का जांभळ नसून
नसू दे, देवा पुढे काय ग.
होय.
सगळ्याचीच नसणे म्हणते असं पडलं
शे म्हणजे जांभळ अशी दारा पुढं नसून म्हणते ती.
शेतात पण नसून
होय, प्याच नसून काय काय लावायचं मग शेतात?
शेवग्याचं नसणे मग काय राहायचं? किती झाड असायला पाहिजे शेतकऱ्यांनी? काय लावायचं दारा पुढे ह्याचं नसून त्याचं नसून.
हं,
ते कसं गेली बाई नाका झालं का?
जायचं मग आता घरी, सुट्टी झाली आपली. झालं का नाही? अगो बाई, मागच्या कडेला गेलती मी, पण माझ्या बी लक्षातच नाही किटली आणायची.
वांगी वांगी.
घ्या यातली चार चार.
हे टाका मला बादली.
घ्यायच्या हातानं.
घ्यायच्या हातात.
चार चार घ्यायचं सगळ्याने आपलं.
कोण आहे? कोणाला भरताला काय काय?
ए, तुम्हाला बी न्या. तुम्ही म्हणता खुरपाला म्हणून वांगे नेत नाहीत.
बस.
ए, धरा.
ए, तोडायला बोलवल्यावर काटा टोचतोय म्हणले हा ना.
घ्या.
भाजी करताना नाही.
असू द्या, लावते रे का तर.
<laughs> लावल्यावर सांगा, आम्ही इथं तोडायला.
शेतकऱ्याचं नाद कळायचं नाही आपण.
हम्म.
लय डेल तुम्ही, तुमचं नाद नाही बा शेतकऱ्याचा करायचा.
या शॅम्पल बघायचं भावात नाही, ते गुराची येते. हा, ते न्या शॅम्पल बघा कसं होतं. काळ्याचा आवडते, काळ्या भारी. जे आवडते घ्या.
घ्या घ्या, इकडली घ्या.
त्यातली घ्या मग तुमची नाही आवडली तर त्यातली घ्या. कुठली आवडते तसली. हो ना वांगे.
घ्या ना मग, घ्यायची.
घ्या, यातली घ्या.
काकूला घ्यायची नाही ती वांगी काकू?
तो ती तर आडवीच पडली बिचारी.
मनीषा, ती वांगी
काय झालं?
त्यांना कंटाळा आलाय भरपूर. धर ग जरा मोबाईल धर ग.
हो, घेता वांगी, घ्या की.
चालू आहे.
बघ एकदा शॅम्पू. आम्ही तुम्ही आता दगडून जातो. हे बरोबर.
धर ते तिकडे साईडला.
ते होते चांगलं भरताना होत नाही का?
दिसतंय का मग?
नाही, इकडे ही धर घे.
भरीत होत नाही त्याचं.
बघा तरी बी एखादं शॅम्पल पहिल्या तोड्यात जर
होत नाही हे बघ तू
दिसते ती का असं?
झालं.
समोर किती जण आहेत?
त्यातलं नाही
यात
8 जण आहेत वाटतं.
भरताना.
मोठी.
बघ द्राक्षाची बाग दाखवू वर घडापाशी नाही, घडापाशी.
एखादं बघ ट्राय करून झालं तर परत आम्हाला तर करावं.
घड घड फिरू जरा सगळी.
यात मोठी गावाची नाही, ही काय आहे ती मोठी मग. हा, तसली घ्यायची बघ. एखादं बघायचं शॅम्पल.
राहत नाही ना एक दोन तसली.
काढू इकडे.
बर तर मग इकडं आहे ते ती टाका चार भरतात.
हे काय घ्या तिकडे इकडं. रस्त्याने घ्यायची.
ती मागातली चार भरतात.
कशाचा काढायचा मग?
होय मनीषा कोण?
काढ द्राक्षाचं काढ.
मग काय तर जास्ती नेती वाहिनी तर तोडायला गेली नाही म्हणून बरं का.
घ्या. आमच्या बायकोला नाही म्हणा, येत नाही शेताकडे खावासारखी.
ची बायको कुणाची बायको? थांबा, चंदभाऊची बायको कोण आहे त्यांनी बी न्या म्हण चार वांगी.
भरतात काय दोन तीन अशी नाही मला भरताला एक दोन दे.
चारच्या वर नको.
मी हिडिओ काढायला, मला आता बहीण हिडिओच काढ म्हणाली. मी द्राक्षाच्या बागाचा हिडिओ काढते.
अगं कवा तर तुला थोडं पेमेंट दिली.
काय कुणाला नाही द्यायचे ते अजून.
बघ
दिवाय का मात्र.
हा, आपल्या
बघ घड किती छान आलं.
वांग्याचा लय व्हायरल, काय व्हायरल झालाय मग.
मग काय
तीच की.
आम्हाला जे जमलंय तसलं म्हणून म्हणतो, असल्यातलं भरताला सांग.
दगडान होते इकडं.
माझी होण्याने तुमचं दिसायचं तुला चालूच.
बघितलं.
ते होतंय मला चांगलं, न्या जा मनीषा.
हा.
पिशवी आहे काय ग? होते ते म्हणते त्या.
चला की झाली नाही सुट्टी. तुळशीचे लग्न लावायचे ते अजून चला. हम्म? येईल तर मी चार मिरच्या घेते. का आणता तुम्ही? तुम्ही
मालक म्हणले तुम्ही पण चार न्या.
या पटपट लव. सुट्टी झाली मैत्रिणींनो आमची, आता आम्ही घरी चाललो. घरी जायची तर वड खूपच लागली, कारण आज तुळशीचे लग्न लावायचे ते आम्हाला. बघा इकडं द्राक्षाची बाग आहे आणि इकडं वांग्याचं फड आहे. <clears throat> व्हिडिओला नक्की सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. शेवटपर्यंत आमचा लाईव्ह कार्यक्रम पहा तुम्ही. बघा शेतकऱ्याचं किती गवत पण आले बघा, बागेत बाग खुरपायला चालू आहे.
मी पण म्हणते चार पुरींना.
मी पण चारच घेतली हो, मोठी चार आणि ती चार घेतली, त्यांना वाटा लागले की लई.
मी मोठी दोनच घेतली आणि त्यात
मोठी चार घेतली, त्यांना वाटा लागले लई घेतली बाई. बस की मग.
अहो कपड्यावरती घ्यायची असते ती पिशवीच खाली तुमची टंबू झाली झाली कपडे ठेवल्यामुळे.
ती हे ह्याच्यामुळं हो, डब्यामुळं
हम्म.
आम्ही थोडंच घेतली ती पण नाही तर चिवडा तसंच आहे, दोन ताई डबा तसंच आहे.
त्यांना वाटा लागले की पिशवी उशीर झालं घ्यायला लागली काय बरं.
ते मी तर ती खातेली म्हणून त्यांनाच ठेवला चिवडा.
मग त्यांनी थोडं स्वतः दिलेली बरी असते त्यापेक्षा.
मी तर म्हणून तर म्हणलं होतं बादली तुम्ही घ्या.
मग हाताने दिल्यावर आपल्याला.
आमची त्या दिवशीचीच वांगी अजून भरपूर आहे ते.
आता आमच्या इथं बाजारला गेले नव्हते गुरुवारी, इथं मकाच काढायला चालू होतं. मग पुरुषी मळत नाही.